नमस्कार मित्रांनो, आजवर मराठी सृष्टीतील अनेक दिग्गज कलाकारांना रस्ते अपघातात आपला जीव गमवावा लागला आहे. अशातच एका मराठी अभिनेत्यासह त्याच्या मुलाचेही निधन झाल्याने मराठी विश्वाला मोठा धक्का बसला होता. त्याने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकेत सर्वोत्तम भूमिका साकारत कलाविश्वात आपलं स्थान निर्माण केलं होतं. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, ते सुप्रसिद्ध मालिका अभिनेते म्हणजेच akshay pendse. akshay pendse हे मराठी सृष्टीतील लोकप्रिय अभिनेते होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत नाटक, चित्रपट तसेच मालिकेत भूमिका साकारल्या होत्या. मात्र त्यांचे त्यांच्या मुलासह एका कार अपघातात निधन झाले. याच गाडीने प्रवास करत असलेले ज्येष्ठ मराठी अभिनेते आनंद अभ्यंकर यांना देखील या अपघातात जीव गमवावा लागला होता. त्यांच्या अशा निधनावर अख्खी मराठी सृष्टीसह अनेक चाहत्यांना धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.